दरम्यान वाढीव पाणीपट्टी रद्द करण्याचे मुख्यमंत्र्यांनी संकेत दिले आहेत. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय सरकार घेईल. झी चोवीस तासच्या बातमीनंतर मुख्यमंत्र्यांनी ही ग्वाही दिली आहे. वाढीव पाणीपट्टी रद्द करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे संकेत दिलेत. सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने असल्याचं देखील मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
शेतकऱ्यां हे सरकार हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत आणि या विषयावर देखील शेतक शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार आहे. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय सरकार घेईल.
आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. योगेश, आपण पाहतोय झी चोवीस तासने सातत्याने या बातमीचा पाठपुरावा केला आणि याची कुठेतरी दखल आता स्वतः मुख्यमंत्र्यांनी घेतल्याचं कळतंय.
दोन हजार बावीस मध्ये निघालेला या अध्यादेशाचे बिलं ही दोन हजार तेवीस नंतर वाटपाला सुरुवात झाली. पाच सहा महिन्यांपूर्वी ही बिलं पाणी वापर संस्थांना मिळाली आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या हाती पडू लागली आहेत आणि त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. शेतकऱ्यांनी ही बिलं भरण्यास नकार दिलेला आहे. अनेक ठिकाणी थकबाकी ही या ठिकाणी दिसून येत आहे. खरं म्हणजे हे जे संपूर्ण इथे जी काही पाणीपट्टीची वाढ आहे ही पाणीपट्टीची वाढ जाचक असल्याचं आता शेतकऱ्यांच्या लक्षात येऊ लागलंय आणि त्यामुळे आता विरोध हा वाढतो आहे. खरं म्हणजे तीन चार वर्षापूर्वीचा हा निर्णय या बाबतीमध्ये आता या सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणं अपेक्षित आहे. त्याप्रमाणेच आज मुख्यमंत्र्यांनी याबाबत हा निर्णय या निर्णयामध्ये शेतकऱ्याचं हित बघितलं जाईल असं स्पष्ट केलंय. त्यामुळे एकूणच पुढच्या काळामध्ये वाढ ही वाढीव पाणीपट्टी कमी होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
निश्चितच धन्यवाद योगेश या सविस्तर माहितीसाठी.